तुम्हाला रस्सा भाजी भेटेल, त्याची सूप वाटी भेटेल, त्यानंतर राईस भेटेल, फ्राय बॉईल अंडा भेटेल, मांडे, राईस, हे रस्सा वगैरे सगळं अनलिमिटेड आहे. त्यानंतर दुसरी आमची मच्छी थाळी आहे. याच्यामध्ये एक पीस अखंड मच्छीचा येतो, 2 पीस भाजीमध्ये येतात. नमस्कार, मी शिवा गीते, Hotel Swad Marathi. माझं हॉटेल शिवाजीनगरमध्ये आहे. माझं पहिलं हॉटेल क्रांती चौकामध्ये होतं. आता या भागामध्ये कस्टमरची फार मागणी होती की बा तुम्ही इकडे चालू करा म्हणून. शिवाजीनगरमध्ये RK tower shop number 1 आणि शॉप नंबर 8 सह्याद्री हिलच्या समोर मोठ्या पाण्याच्या टाकीजवळ असं आम्ही इथं चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या आमच्या थाळ्या आहे. जसं आमची स्पेशल थाळी आहे पातळी सळई बोटी थाळी, त्याच्यानंतर मच्छी थाळी आहे, त्याच्यानंतर मटण थाळी आहे, त्याच्यानंतर चिकन थाळी आहे, स्पेशल अंडा थाळी आहे व अलग अलग प्रकारचे कबाब आहे. आता जसं तुम्ही बघता ही आमची स्पेशल सळई थाळी आहे. त्याच्यासोबत तुम्हाला स्पेशल मांडे भेटन खायला, जे बंजारा समाजामध्ये फार प्रसिद्ध असतात. हे मांडे आमचे हातावर बनवले जातात, याला कोणत्याही पद्धतीनं लाटणं वगैरे वापरत नाही. असे मांडे वेगळ्या पद्धतीचे असतात. ही सळई भेटन, जसं बोटी सळई जसे वेगवेगळ्या पद्धतीने याचे नाव असतात. तुम्हाला रस्सा भाजी भेटेल, त्याची सूप वाटी भेटेल, त्यानंतर राईस भेटेल, फ्राय बॉईल अंडा भेटेल, मांडे, राईस, हे रस्सा वगैरे सगळं अनलिमिटेड आहे. त्यानंतर दुसरी आमची मच्छी थाळी आहे. याच्यामध्ये एक पीस अखंड मच्छीचा येतो, 2 पीस भाजीमध्ये येतात, बॉईल फ्राय अंडा येतो, एक सूप वाटी येतं, त्याच्यानंतर राईस येतो. याच्यामध्ये पण तंदूर, भाकरी, चपाती हे तुम्हाला अनलिमिटेड राहील, रस्सा पण अनलिमिटेड राहील. जसं एक मटण थाळी आमची दुसरी, याच्यामध्ये 4 पीसची भाजी येते, बोटी फ्राय येतं, मटण उकड येतं, एक पीस येतं त्याच्यामध्ये, बॉईल अंडा येतं, राईस येतं. याच्यामध्ये पण भाकरी, चपाती, तंदूर काय लागेल ते अनलिमिटेड येऊन जातं. दुसरी आमची तिसरी चिकन थाळी आहे. याच्यामध्ये एक लेग पीसची भाजी येते, चिकन फ्राय किंवा चिकन ठेसा येतो, सूप येतं, बॉईल फ्राय येतं, राईस येतं. याच्यामध्ये पण तसंच आहे, भाकरी, रस्सा, तंदूर तुम्हाला काय लागेल ते अनलिमिटेड असतं. त्याच्यानंतर आमची अंडा थाळी आहे. याच्यामध्ये भुर्जी येतं, अंडा करी येतं, रस्सा येतं आणि याच्यामध्ये पण भाकरी, रस्सा, राईस हे अनलिमिटेड आहे, फक्त पीस लिमिटेड असतात. अशा आमच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या थाळ्या आहे. याचे रेट आहे स्पेशल सळई पातळी वाटी थाळी तुम्हाला जाती 250 रुपयाला, मच्छी थाळी जाती तुम्हाला 240 रुपयाला, मटण थाळी जाती 290 रुपयाला आणि चिकन थाळी जाती तुम्हाला 190 रुपयाला फक्त आणि अंडा थाळी जाती फक्त 190 रुपयाला. असे वेगवेगळे रेट आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. आणि व्हेज पण आमची स्पेशालिटी आहे, जसं पनीर आहे, शेवगा फ्राय आहे, शेवगा मसाला वगैरे, शेवगा अंडी हे सगळं आमच्याकडे भेटतात. तसंच प्लेट वाईज पण आमच्याकडे भेटतात, जसं चिकन मसाला, मटन मसाला, हंडी बिंडी असं सगळं अलग अलग पद्धतीचं आहे, जसं मेनू कार्डमध्ये दाखवल्याप्रमाणे. एक वेळ नक्की अवश्य भेट द्या. आणि मुख्य म्हणजे पार्सल सुविधा पण आहे आमची. पार्सलमध्ये तुम्हाला ॲज it is जशाल तशी थाळी भेटेल, फक्त याच्यामध्ये 2 भाकरी किंवा 3 चपाती किंवा 3 तंदूर रोटी असं भेटेल, जसं तुम्हाला पाहिजे असला. इथं जर खाल्लं तर अनलिमिटेड असतात. पार्सल सुविधा पण चांगल्या पद्धतीने देतो आपण. आपलं जेवण म्हणजे स्पेशल मसाले आमचे विदर्भाचे दळलेले मसाले असतात. कोरड्या मसाले आमचे सुपाला टच होऊन त्याची ॲटोमॅटिक ग्रेव्ही तयार होऊन जाते. दळलेले मसाले असते यासवर टाईप. हॉटेल क्षेत्रामध्ये जवळपास 12 ते 15 वर्षाचा अनुभव असल्यामुळे त्याच्या बारीक सारीक गोष्टीवर मी स्वतः लक्ष देत असतो. सगळ्या जेवण, आचारी वगैरे बाया सगळ्याकडून नीटनेटके कामं, स्वच्छता वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही पाहून व्यवस्थित कस्टमरला आम्ही चांगल्या पद्धतीचे जेवण कसं मिळावं याची पूर्णपणे काळजी घेत असतो. त्यामुळे बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की बाबा इकडे शिवाजीनगरला एखादं चालू करा. त्या कस्टमरच्या प्रतिसादानंतर आम्ही इकडं थोडे छोटंसं चालू केलेलं आहे. फॅमिलीसाठी बसायला व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहे. बरेच आता इथं बॅचलर मुलं मुली इकडं ट्युशनचे क्लासेस वगैरे आहे आणि जनरल चांगला एरिया आहे लोकल, त्यामुळं स्वस्तात मस्त जेवण भेटलं पाहिजे अशी आम्ही सोय केलेली आहे. एक वेळेस नक्की आमच्या हॉटेलला भेट द्या, आमची क्वालिटी सर्व्हिस वगैरे चेक करा. आमचं पार्सल वगैरे पण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी. एक वेळेस नक्की आमच्या आवर्जून आमच्या हॉटेलला भेट द्या. आमचा पत्ता आहे शिवाजीनगर, मोठ्या पाण्याच्या टाकीजवळ, RK towers, shop number 1 आणि 8, सह्याद्री हिलच्या समोर. आमचा मोबाईल नंबर आहे 7709313812. एकदा अवश्य भेट द्या. नमस्कार.